Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या तिसऱ्या महाअधिवेशनासाठी आपण सावंतवाडीला त्याचं आयोजन येत्या 6 एप्रिलला करण्याचं ठरवलेलं होतं. त्या दिवशी रामनवमी असल्या कारणानं महाराष्ट्रातील अनेक डिजिटल पत्रकार या अधिवेशनात सहभागी होऊ इच्छिणारे मल्टीमीडियाचे पत्रकार यांचे आमच्या जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांना फोन आले की रामनवमीच्या निमित्तानं अनेक पत्रकार त्याचे इव्हेंट असतील किंवा त्या निमित्तानं अधिवेशनास हजर राहू शकणार नाही. ही अडचण लक्षात घेऊन आपण अधिवेशन पुढं ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही करतो आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही महाराष्ट्राच्या जी समृद्ध परंपरा आहे पत्रकारितेची, ती परंपरा जतन करण्यासाठी आणि डिजिटल माध्यम हे सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक जबाबदारी घेऊन महाराष्ट्रात कशा पद्धतीनं वाटचाल करू इच्छित आहे, त्याला कायद्याच्या चौकटीत शासकीय पातळीवर एक डिजिटल मीडिया धोरण महाराष्ट्र सरकारनं जाहीर करून देशापुढं एक आदर्श मॉडेल ठेवावं डिजिटल मीडिया धोरणाचं, हा उद्देश ठेवून आम्ही ही संघटना कार्यरत ठेवलेली आहे, कार्यरत आहोत. तर या अधिवेशन पुढं गेल्यामुळं ज्यांची गैरसोय झाली असेल त्यांची मी व्यक्तिशः माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढची तारीख निश्चित होताच आम्ही आपल्या स्वागताला सज्ज आहे, असं राज्यातील सर्व डिजिटल पत्रकारांचे जिल्ह्या जिल्ह्यातील आमचे पदाधिकारी, प्रत्येक विभागाचे पदाधिकारी, अध्यक्ष आणि सर्व माझ्या टीमच्या वतीनं स्वागताला सज्ज राहू, हे देखील सांगू इच्छितो. नमस्कार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.